नमस्कार मित्रांनो, तर आपण नैसर्गिक संख्या शिकत आहोत, बरोबर ना? त्या नैसर्गिक संख्यांमध्ये आपण बरेचसे प्रश्न कव्हर केले. आता याच्या पुढं नैसर्गिक संख्यांवर कशा टाईपचे प्रश्न येणार आहे ते आपण बघणार आहे. जसं की आता बघा, का तुम्हाला मी नैसर्गिक संख्या शिकवताना थोडंसं अंकांबद्दल बोललो होतो का आपल्याकडे अंक काय आहे, तर तुम्ही म्हणणार सर का आपल्याकडे जे अंक होते ते अंक होते आपल्याकडे शून्य, एक, दोन या प्रकारे आपल्याकडे असे शेवटी नऊ आहे. यांना आपण अंक म्हणतो. असे किती अंक आहे तुम्ही म्हणा सर असे आपल्याकडे एकूण दहा अंक आहे. किती अंक आहे? तर असे आपल्याकडे एकूण दहा अंक आहे. मग मी जर सहज म्हणलं का तुम्हाला एक ते नऊ पर्यंत आपल्याकडे किती अंक आहे, तुम्ही म्हणा सर एक ते नऊ पर्यंत आपल्याकडे नऊ अंक आहे. ठीक आहे, एक ते नऊ पर्यंत आपल्याकडे काय आहे, नऊ अंक आहे. पण त्याच्यानंतर दहा, नंतर अकरा, नंतर बारा, तर यांना आपण काय म्हणतो, दहा पासून पुढच्या संख्या पुढे जे काही समजा आपल्याकडं संख्या तयार होतात त्यांना आपण संख्या म्हणतो. दहा, अकरा, बारा तिथपासून जिथपर्यंत मोजता येईल त्यांना काय म्हणतो आपण, संख्या म्हणतो, बरोबर आहे का नाही? आता याच्यावर आधारित असणारे आपल्याला बेसिक लेवलला काही प्रश्न आहे, ते थोडेफार आपले तोंडपाठ असणं गरजेचं आहे आणि ते कशा स्वरूपाचे असतील हे पण मी तुम्हाला समजून सांगायचा प्रयत्न करणार आहे. जसं की बघा, याच्यावर असणारे प्रश्न डायरेक्ट डायरेक्ट कसे विचारतात ते तुम्हाला मी सांगतो, म्हणजे काय होणार आहे का तुमच्या हे सगळं लक्षात येऊन जाईल का नेमका हा प्रकार काय आहे. जसं की मी तुमच्या पुढे एक इमेज दिली, त्या इमेजमध्ये काय आहे, हा ही इमेज तुम्हाला काय करायची आहे, लिहून काढायची आहे तुमच्या नोटबुकमध्ये. ठीक आहे, हे मी पूर्ण स्वतः तयार केलेलं आहे का नेमकं हे काय आहे, कोण किती वेळा येतंय नाही का, जसं की तुम्हाला दिसत पण असेल काय आहे. तर तुमच्या समोर प्रश्न एक काय आहे, शून्य ते नऊ ही अंक एक ते एक हजार दरम्यान किती वेळा येतात. मी काय सांगितलं तुम्हाला, शून्य ते नऊ ही अंक एक ते एक हजार दरम्यान किती वेळा येतात, एक हजार दरम्यान म्हणलंय, ठीक आहे, किती वेळा येतात. मग आता इथपर्यंत सगळं तुम्हाला चार्ट लक्षात असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, चार्ट काय आहे लक्षात असणं खूप गरजेचं आहे. त्याचं कारण मी सांगतो पहा, तुम्हाला प्रश्न कसे विचारतील माहितीये का, एक ते शंभर पर्यंत एक हा अंक किती वेळा आला आहे, एक ते एक हजार पर्यंत एक हा अंक किती वेळा आला आहे. म्हणजे हे प्रश्न तुम्ही आता स्वतः स्वतः सोडवणार आहे का, नोटबुक घेऊन बसणार आहे का, तर नाही, हे डायरेक्ट तोंडपाठ करण्याची गोष्टी आहे. जसं की मी टेबल समजून सांगतो, टेबल तुम्हाला लगेच समजेल, टेबल समजला का तुमच्या लक्षात कसं ठेवायचं ते पण सांगतो. जसं की बघा, एक ते शंभर पर्यंत एक हा अंक एकवीस वेळा आला आणि शून्य फक्त अकरा वेळा येतो. मी काय सांगितलं पहा, एक ते शंभरच्या दरम्यान किंवा एक ते शंभर पर्यंत एक हा अंक तुमचा एकवीस वेळा येतोय आणि आणि काय म्हणलं मी तुम्हाला, शून्य हा अकरा वेळा येतोय. बाकीचे सगळे अंक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ हे सगळे वीस वेळा येतात. किती वेळा येतात? वीस वेळा येतात. तुम्ही म्हणाल ओके सर, काय अडचण नाही. त्याच्यानंतर मी थोडंसं खाली आलो एकशे एक ते दोनशे दरम्यान. आता एकशे एक ते दोनशे दरम्यान आता काय करायचंय, फक्त दोन हा अंक एकवीस वेळा येतोय. म्हणजे काय झालं, हा एकवीस या घरा ह्या घराकडे काय झाला, शिफ्ट झाला. एकवीस काय झाला ह्या घराकडं, सॉरी हा एकवीस थोडक्यात पुढे आला, म्हणजे तिथं त्या घराकडं शिफ्ट झाला तो. म्हणजे दोन हा अंक एकवीस वेळा येतोय. बाकीचे सगळे अंक म्हणजे दोनच्या पुढे काय काय आहे, तुम्हाला सर दोनच्या पुढे तीन आहे, तो वीस वेळा येणार. चार पाच सहा सात आठ नऊ आणि शून्य हे बाकीचे सगळे वीस वेळा येणार आहे. पण एक हा एकशे एकोणावीस वेळा येणार आहे. पण मी काय म्हणलो तुम्हाला का एक हा एकशे एकोणावीस वेळा येणार आहे. मग आता सगळ्यात सोपं पहा, लक्षात कसं ठेवायचं. मी जर तुम्हाला म्हणलं कसंच म्हणलं पहा, मी जर तुम्हाला म्हणलं का आठशे एक ते नऊशे दरम्यान आठ किती वेळा येतोय, तुम्ही चार्टकडे बघू नका, आठ किती वेळा येतोय. मी म्हणणार का सर आठशे एक नंतर आठशे दोन आहे, नंतर आठशे तीन आहे, नंतर आठशे चार आहे, आठशे पंधरा आहे, म्हणजे हे आठ आठने सुरू आहे ना. मग एक लक्षात घ्या, आठशे एक ते नऊशे दरम्यान आठ हा जो काही अंक आहे तो तुमचा एकशे एकोणावीस वेळा येतोय. काय येतोय? एकशे एकोणावीस वेळा. पहा बरं, आठशे एक ते नऊशे दरम्यान तर हा किती वेळा आलाय? एकशे एकोणावीस वेळा आलाय. मग त्याच्या पुढची संख्या कोणती आहे? तुम्ही म्हणा सर त्याच्या पुढची संख्या नऊ आहे. आठ नंतर काय येणार आहे? नऊ येणार आहे. मग नऊ हा एकवीस वेळा येतोय. नऊ हा किती वेळा येतोय? एकवीस वेळा. आणि त्याच्या अलीकडे पहा किती संख्या आहे, तर त्याच्या अलीकडे सात आहे, सहा आहे, पाच आहे, चार आहे, तीन आहे, दोन आहे. ह्या सगळ्या वीस वेळा येतात. या सगळ्या काय होतात? वीस वेळा येतात. आता पहा, हे तुम्हाला चार्ट मध्ये मी असं काय केलंय, डार्क डार्क केलंय, याला बोल्ड म्हणतो आपण, बोल्ड केलंय आणि हे लिहिलंय. तसं तुम्ही एक काय करा, व्हिडिओ पॉज करा आणि हे सगळा चार्ट टाकून घ्या, हे समजून घ्या, हे खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, तर हा चार्ट झाला असेल तर तुम्हाला डायरेक्ट प्रश्न कसे विचारतात हे पण मी सांगितलं का एक ते शंभर दरम्यान शून्य किती वेळा आहे, तर शून्य अकरा वेळा आहे. एक ते शंभर दरम्यान पाच किती वेळा आहे, वीस वेळा आहे. मी जर म्हणलं का एक ते दोनशे सॉरी दोन एकशे एक ते दोनशे दरम्यान, एकशे एक ते दोनशे दरम्यान पाच किती वेळा आहे, तुम्हाला सर एकशे एक ते दोनशे दरम्यान पाच हा वीस वेळा आहे. पण आता मी जर असं म्हणलं का एक ते दोनशे दरम्यान पाच किती वेळा आहे, मग आता एक ते दोनशे दरम्यान एक ते दोनशे दरम्यान पाच किती वेळा आहे, एक ते शंभर मध्ये वीस वेळा आहे आणि एकशे एक ते दोनशे मध्ये वीस वेळा आहे, म्हणजे वीस आणि वीस चाळीस झाले. मग आता तुम्हाला असं कसं जरी विचारलं तरी तुम्हाला याच्यावरचे प्रश्न येतील असं मी गृहीत धरतोय. ठीक आहे, बर, आता काय करणार आहे मी, थोडंसं परत मागे येणार आहे. हा चार्ट तुम्ही काय करणार आहे, व्हिडिओ पॉज करून तुम्ही लिहून घेणार आहे. वाटलंच तर पाठीमागे जा थोडं, मी जिथं बाजूला झालोय तिथं तो चार्ट लिहा. बरं, ज्याला माहित नाही त्याच्यासाठी मी परत एक दोन मिनिटासाठी तो चार्ट ओपन करतो आणि मी बाजूला होतो. ठीक आहे, म्हणजे जेणेकरून तुम्ही व्यवस्थित लिहून घेऊ शकता. आता काय करा, व्हिडिओ पॉज करा आणि हा चार्ट एक तर स्क्रीनशॉट काढता आला तर स्क्रीनशॉट काढा, किंवा मला काय करा व्हॉट्सअपला हाय करा. मी काय करेल तुम्हाला ह्या चार्टची पीडीएफ तुम्हाला सेंड करून देईल. ठीक आहे, मला तुम्ही व्हॉट्सअपला हाय करा, या पूर्ण चार्टची पीडीएफ मी तुम्हाला सेंड करून देईल. आणि जर तुम्ही हाताने स्वतःचे लिहिलं तर अतिउत्तम. ठीक आहे, तर चला पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न म्हणण्यापेक्षा कन्सेप्ट वर येऊ आता. बर, आता हे झाले. आता याच्यावर असणारे जे काही प्रश्न आहेत ते पाहू आपण. जसं की प्रश्न काय आहे, मी तुम्हाला असं म्हणलो पहा का, मी असा प्रश्न लिहितोय तुम्हाला पण समजेल, काय अडचण नाही, नाही का. मी असं लिहितो पहा, सोळा ते त्र्याण्णव पर्यंत, सोळा ते त्र्याण्णव पर्यंत एकूण अंक किती, एकूण अंक किती. एकदम सिंपल प्रश्न लिहिला. मी काय म्हणलो तुम्हाला, सोळा ते त्र्याण्णव पर्यंत एकूण अंक किती. तुम्ही म्हणाल सर सोळा ते त्र्याण्णव पर्यंत एकूण अंक किती. आता पहा, सोळा ते त्र्याण्णव पर्यंत एकूण अंक किती. मला हे काढण्यासाठी मला आधी एकूण संख्या शोधावं लागेल. तुम्ही म्हणाल सर मग एकूण संख्या कशा शोधणार, तर एकूण संख्या बरोबर, आता हे तुमचं पाठ झालं पाहिजे, एकूण संख्या बरोबर शेवटची संख्या त्र्याण्णव, त्याच्यामध्ये एक मिळवला वजा पहिली संख्या केली किती येते सोळा. मग आता त्र्याण्णव ने किती झाले चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णव मधून सोळा जर गेले तर चौदातून सहा गेले आठ, हातचा दिला एक, किती आले अठ्याहत्तर आले. किती आले अठ्याहत्तर. आता आपल्याला माहिती आहे का सोळा ते त्र्याण्णव दरम्यान अठ्याहत्तर संख्या आहे, पण प्रत्येक संख्या ही दोन अंकी. पहा सोळा काय आहे दोन अंकी संख्या आहे का, एक आणि सहा दोन अंकी संख्या. तुम्हाला काय विचारलंय एकूण अंक किती असं विचारलंय. मग आपल्याला कळलं का एकूण संख्या किती आहे अठ्याहत्तर आहे. मग अठ्याहत्तरला फक्त काय करायचंय तुम्ही दोन ने गुणायचंय. अठ्याहत्तर गुणिले दोन केलं तर आठ दोन सोळा, हातचा गेले एक, सात दोन चौदा, चौदा एक पंधरा, किती आले एकशे छप्पन्न. म्हणजे जर तुम्हाला असा प्रश्न विचारला एकूण संख्या किती तर ती येईल अठ्याहत्तर, त्यांच्या दरम्यान एकूण अंक किती तर ते येतील एकशे छप्पन्न. किती येतील एकशे छप्पन्न. ठीक आहे, तर हा बेसिक लेवलचा प्रश्न होता. पुढं पहा, असं काही पण विचारू द्या. जसं की मी सहज तुम्हाला असं म्हणलं पहा, आता मी जर असं म्हणलं तुम्हाला, आता पहा मी जर तुम्हाला सहज असं म्हणलं का एक ते नव्याण्णव पर्यंत, एक ते नव्याण्णव पर्यंत एकूण अंक किती, एकूण अंक किती.
ठीक आहे, एक ते नव्याण्णव पर्यंत एकूण अंक किती असं तुम्हाला सांगितलंय. मग आता एक ते नव्याण्णव पर्यंत एकूण अंक किती, मला काय माहितीये, एक ते नऊ पर्यंत, एक ते नऊ पर्यंत नऊ अंक आहे. मग दहा ते नव्याण्णव पर्यंत, ठीक आहे, दहा ते नव्याण्णव पर्यंत मला सांगा दहा ते नव्याण्णव पर्यंत एकूण संख्या किती. मी काय म्हणलं, दहा ते नव्याण्णव पर्यंत एकूण संख्या किती. आता मी तोंडी कसे काढायचे ते सांगतो पहा. दहा ते नव्याण्णव पर्यंत एकूण संख्या किती कशा शोधणार आहे आपण त्या, तर नव्याण्णव मध्ये डायरेक्ट एक मिळवा, नव्याण्णव मध्ये एक मिळवलं तर शंभर, आणि शंभर वजा दहा, शंभर वजा दहा झाले नव्वद. काय झाले, नव्वद झाले. म्हणजे दहा ते नव्याण्णव दरम्यान आपल्याकडे नव्वद संख्या आहे, पण प्रत्येक संख्यामध्ये दोन अंक आहे म्हणून गुणिले दोन, मग किती झाले एकशे ऐंशी, आणि हे नऊ अंक म्हणजे याचा अर्थ टोटल अंक किती झाले, एक ते नव्याण्णव दरम्यान टोटल अंक किती झाले एकशे एकोणनव्वद. किती झाले एकशे एकोणनव्वद. बघा मी काय सांगतोय तुम्हाला समजतंय का? ही खूप कामाची गोष्ट मी शिकू राहिलोय. ठीक आहे, ही खूप कामाची गोष्ट आहे का एक ते नव्याण्णव पर्यंत एकूण अंक किती, अंक म्हणलंय याच्या खाली मी अंडरलाईन मारतोय, एकूण अंक किती, ही जी आहे नव्वद, ही नव्वद काय काढले आपण, एकूण संख्या किती ते काढले. आता तुम्ही माग जर प्रॅक्टिस केली असेल तर आता हे तोंडी तोंडी आलं पाहिजे. मग एकूण संख्या आली ते आपल्या दहा ते नव्याण्णव पर्यंत नव्वद, त्याला दोन ने गुणायचे कारण प्रत्येक अंक दोन ने चालू होतोय, मग ते एकशे ऐंशी, ही आधीचे नऊ, टोटल झाले एकशे एकोणनव्वद. ठीक आहे, टोटल किती झाले एकशे एकोणनव्वद. त्याच्यानंतर पुढं पहा, पुढं काय असणार आहे, तर आता पुढचा एक प्रश्न घेतो सोपा सोपा. जसं की मी तुम्हाला सहज म्हणलं का एक ते दोनशे पंच्याहत्तर पर्यंत एकूण अंक किती, एकूण अंक किती. ठीक आहे, काय सांगितलं मी तुम्हाला, एक ते दोनशे पंच्याहत्तर पर्यंत एकूण अंक किती. तुम्ही म्हणाल सर एक ते आधी नऊ घेऊ, एक ते नऊ पर्यंत नऊच अंक आहे, किती अंक आहे, नऊच अंक आहे. त्याच्यानंतर दोन अंकी संख्या चालू होती दहा ते नव्याण्णव पर्यंत, दोन अंकी संख्या चालू होते दहा ते नव्याण्णव पर्यंत. याच्यामध्ये एकूण संख्या किती आहे, तुम्ही म्हणा सर आताच काढलं नव्याण्णव मध्ये एक मिळवा शंभर, शंभर मधून दहा गेले नव्वद, पण प्रत्येक संख्या ही दोन अंकी आहे, दहा दोन अंकी आहे, अकरा दोन अंकी आहे, बारा दोन अंकी आहे, नव्याण्णव पण दोन अंकी आहे, मग याला गुणिले दोन करा तर झाले एकशे ऐंशी. त्याच्यानंतर शंभर पासून ते आता कुठपर्यंत विचारलंय दोनशे पंच्याहत्तर, तर शंभर ते दोनशे पंच्याहत्तर पर्यंत एकूण अंक किती, मग दोनशे पंच्याहत्तर मध्ये एक मिळवला तर दोनशे शहात्तर, दोनशे शहात्तर मधून शंभर गेले तर दोनशे शहात्तर मधून जर शंभर गेले तर एकशे शहात्तर.
दोनशे शहात्तर मधून जर शंभर गेले तर एकशे शहात्तर. हे कसं लिहितोय माहिती आहे ना तुम्हाला? आपण आधी नैसर्गिक संख्या, एकूण नैसर्गिक संख्या कशा शोधतोय ते शिकलो. याच्यामध्ये एक मिळवतो, दोनशे पंच्याहत्तर मध्ये एक मिळवला दोनशे शहात्तर, आणि त्याच्यातून पहिली संख्या म्हणजे शंभर वजा करणार एकशे शहात्तर. याला गुणिले किती करणार? याचं याला गुणिले दोन करणार का? नाही, कारण आता पहा शंभर मध्ये तीन अंक आहे, दोनशे पंच्याहत्तर मध्ये तीन अंक आहे, म्हणजे ही सगळ्यात तीन अंकी संख्या आहे, म्हणून याला गुणिले तीन करणार. मग सहावी त्रिक अठरा, हातचा गेला एक, सात त्रिक एकवीस आणि एक बावीस, हातचे गेले दोन, तीन आणि दोन पाच. मग एकूण अंक किती आहे? तर एकूण अंक पहा पाचशे अठ्ठावीस, एकशे ऐंशी आणि किती आहे नऊ. यांची बेरीज आठ दोन सोळा आणि एक सतरा, अकरा सात, किती आले टोटल सातशे सतरा. तर आपल्याकडे एकूण अंक किती असणार आहे? तर एक ते दोनशे पंच्याहत्तर पर्यंत एकूण अंक असणार आहे आपले सातशे सतरा. नऊची बेरीज करा एकशे ऐंशी आणि पाचशे अठ्ठावीस, या सगळ्यांची जर बेरीज केली तर आपल्याकडे काय असणार आहे? तर एकूण अंक असणार आहे आपल्याकडे सातशे सतरा. ठीक आहे, आता मी तुम्हाला तीन चार एक्झाम्पल सांगितले, तीन एक्झाम्पल झाले, अजून एक दोन एक्झाम्पल घेतो तर जेणेकरून तुम्हाला हा कन्सेप्ट पुरा कळेल. आता मी एक ते दोनशे पंच्याहत्तर असं म्हणजे नाही का मधूनच, म्हणजे एक पासून सुरुवात केली ती. आता आपण थोडंसं आडमधून चालू करू. आडमधून म्हणजे कसं माहिती आहे का मला म्हणायचं काय का, समजा असंच रॅन्डमली संख्या घेतो, जसं की आता मी एक उदाहरण घेतो पहा, जसं की पहा क्वेश्चन घेतो मी तेहतीस ते तेहतीस ते तीनशे तीनशे अठ्याहत्तर पर्यंत एकूण संख्या किती? एकूण संख्या किती? सॉरी, एकूण संख्या नाही, आपल्याला एकूण अंक काढायचा आहे. सॉरी सॉरी आपल्याला एकूण संख्या काढता येतात, आपल्याला माहिती आहे एकूण अंक किती. मी काय सांगेन तुम्हाला, काय एकूण अंक किती पाहता तेहतीस ते तीनशे अठ्याहत्तर पर्यंत एकूण अंक विचारले. बरं, एक क्रॉस चेक करण्यासाठी मी फक्त थोडंसं मागे जातो बरं का. एकूण अंक किती, एकूण अंक किती, एकूण अंक किती. ओके, म्हणजे सगळे एकूण अंकच विचारलेले. इथं पण तुम्हाला काय विचारलं आता, तेहतीस ते तीनशे अठ्याहत्तर पर्यंत एकूण अंक किती. ठीक आहे, मग आता एकूण अंक काढायचा आहे, तेहतीस पासून ते तीनशे अठ्याहत्तर पर्यंत जायचं आहे. सगळ्यात महत्वाचं काय करायचं, सुरुवातीला घ्या तेहतीस ते, आता मला सांगा तेहतीस काय दोन अंकी संख्या आहे. मग दोन अंकी संख्या दोन अंकी संख्या दहा पासून चालू होते ते शेवटची दोन अंकी संख्या आहे मोठी नव्याण्णव. तीन अंकी संख्या शंभर पासून चालू होते तर मोठी संख्या आहे नऊशे नव्याण्णव. तीन अंकी मोठी संख्या नऊशे नव्याण्णव. सगळ्यात मोठी तीन अंकी मोठी संख्या आहे नऊशे नव्याण्णव, दोन अंकी नव्याण्णव आहे. लहान संख्या शंभर आहे तीन अंकी, दोन अंकी लहान संख्या दहा आहे. चार अंकी सर्वात लहान संख्या एक हजार आहे.
आणि मोठी संख्या आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव. पाच अंकी दहा हजार आहे आणि सगळ्यात मोठी पाच अंकी आहे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. याप्रमाणे फक्त तुम्हाला या संख्या माहित असणं गरजेचं आहे. ठीक आहे, मग मला सांगा दोन अंकी संख्या तीस आहे, इथं पहा तीस आहे, तर संपणार कुठं आहे? तुम्ही म्हणा सर संपणार नव्याण्णव पर्यंत आहे. मग आता याच्यातून आपण काय करू, याच्यातून आधी आपण एकूण संख्या काढून घेऊ. मी एकूण अंक नाही म्हणत, आता आधी तेहतीस ते नव्याण्णवच्या पर्यंतच्या असणारे एकूण अंक काढू, सॉरी एकूण संख्या काढू आपण. तेहतीस ते नव्याण्णव पर्यंतचे एकूण संख्या काढू. मग कशा काढणार तुम्हाला सर नव्याण्णव मध्ये एक मिळवला शंभर, शंभर मधून हे तेहतीस वजा केले, मग शंभर मधून तेहतीस वजा केले तर किती आले रे? सदुसष्ट आले. तुम्ही म्हणाल हा सर सदुसष्ट आले. त्याला गुणिले काय करणार तुम्ही? दोन करणार, कारण का ह्या दोन्ही पण दोन अंकी संख्या आहे. सदुसष्ट गुणिले दोन, सात दुने चौदा, हातचा गेला एक, सहावी दोन्ही बारा आणि एक तेरा, टोटल किती आले? एकशे चौतीस आले. किती आले? एकशे चौतीस. म्हणजे तेहतीस ते नव्याण्णव पर्यंत एकूण अंक किती आपले? एकशे चौतीस आहे. आता पुढे चालू होते शंभर ते किती रे? तीनशे अठ्याहत्तर, तीनशे अठ्याहत्तर. मग आता याच्यामध्ये एकूण संख्या किती आहे? तुम्ही म्हणा सर तीनशे अठ्याहत्तर मध्ये एक मिळवा तीनशे एकोणऐंशी, तीनशे एकोणऐंशी मधून जर शंभर वजा केले तर दोनशे एकोणऐंशी. किती? दोनशे एकोणऐंशी. किती असणार आहे? तर दोनशे एकोणऐंशी असणार आहे. मला सांगा आता हे किती अंकी आहे? तर तुम्ही म्हणा सर शंभर ते तीनशे अठ्याहत्तर ह्या तीन अंकी आहे. किती आहे? तीन अंकी आहे. मग आता तुम्ही याला गुणिले तीन करणार. मग याला जर तुम्ही तीनने गुणाकार केला तर काय होईल बरं? तर तुम्ही म्हणा सर तीनने गुणा तीन नऊ सत्तावीस, हातचे किती गेले दोन, तीन सात एकवीस, एकवीस आणि दोन तेवीस, हातचे किती गेले दोन, तीन दोन सहा दोन आठ. मग आता तुम्हाला विचारलं एकूण अंक किती आहे? तर एकूण अंक म्हणजे यांची बेरीज सात आणि चार अकरा, सात आणि चार किती झाले? अकरा झाले. हातचा गेला एक, तीन आणि तीन सहा आणि एक सात, आठ आणि एक नऊ, म्हणजे एकूण अंक किती आले? नऊशे एकाहत्तर. एकूण अंक किती आले आपले? तर एकूण अंक आले आपले नऊशे एकाहत्तर. ठीक आहे, तर याच्यावरचे प्रश्न तुम्हाला आता समजले असेल. आता याच्यावर असणारे शाब्दिक उदाहरणं कशा स्वरूपाचे तयार होतात हे सगळ्यात महत्वाचं आहे. काय म्हणलं मी तुम्हाला का याच्यावरचे शाब्दिक उदाहरणं कसे तयार होतात हे सगळ्यात महत्वाचं आहे. मग त्याच्यासाठी तुम्हाला शाब्दिक उदाहरणं मी देणार आहे. जसं की शाब्दिक उदाहरण पहिलं असं आहे, काय शाब्दिक उदाहरण? फेमस क्वेश्चन, जसं की तुम्हाला प्रश्न अशा स्वरूपाचा पण विचारू शकतात किंवा कम्प्युटरवर ते टायपिंगमध्ये कीबोर्ड आपण किती वेळा दाबले, बटन जे आहे ते किती वेळा प्रेस केले, त्या स्वरूपाचा सुद्धा प्रश्न असू शकतो. पण मी आता सध्या फक्त पुस्तकाच्या स्वरूपातला प्रश्न घेतला, जसं की प्रश्न वाचतो म्हणजे तुम्हाला समजत का एका मुद्रकाला पुस्तकांची छपाई करताना पृष्ठ क्रमांकावर जेवढे अंक असतील तेवढे खिळे छपाईसाठी लागतात. जर पुस्तकात एकूण दोनशे पंच्याऐंशी पाने असतील तर मुद्रकास एकूण किती खिळे लागतील? आता पहिला समजून घ्या का जसं की पान क्रमांक एक आहे तर मला एक खिळा लागणार आहे, पान क्रमांक दोन आहे तरी पण मला एकच खिळा लागणार आहे, कारण त्यांनी सांगितलं पहा जेवढे अंक असतील, इथं महत्वाचं काय आहे अंक, जेवढे अंक असतील तेवढे खिळे मी वापरणार आहे. जसं की माझं पान क्रमांक तीन असेल तर मी एकच खिळा, कारण हा एकच अंक आहे. पान क्रमांक दहा आला तर मी दोन खिळे वापरणार, कारण एक आणि शून्य असे दोन अंक आले, मग इथे मी दोन खिळे वापरणार. त्याचप्रमाणे पान क्रमांक जर समजा एकशे सतरा असेल तर मी इथं एक दोन तीन तीन खिळे वापरणार. मग अशा स्वरूपात मला असे किती खिळे लागतील? पानं किती माझ्याकडं दोनशे पंच्याऐंशी आहे, म्हणजे दोनशे पंच्याऐंशी पानापर्यंत जाईपर्यंत मला एकूण खिळे किती लागतील हे शोधायचं आहे. सगळ्यात सोपं, काही अवघड नाहीये, काही टेन्शन घ्यायचं नाही, सगळ्यात सोपं पहा. मी हा झाला तुमचा कन्सेप्ट समजून सांगितला. आता उत्तर काय करायचं किंवा उत्तर कसं लिहायचं मला माहिती आहे. एक पान क्रमांक पासून ते नऊ पान क्रमांक पर्यंत एकूण नऊ खिळे लागतात, कारण एकला एक खेळ लागणार आहे, दोनला एकच खेळ लागणार आहे, तीन पान क्रमांकाला पण एकच खेळ लागणार आहे. एक ते नऊ पर्यंत आपल्याकडे नऊ खेळे. त्याच्यानंतर पान क्रमांक होतो दहा ते नव्याण्णव पर्यंत, कारण दोन दोन खेळे लागणार आहे. इथून पुढे काय होणार आहे, दहा पासून ते नव्याण्णव पर्यंत दोन दोन खेळे वापरणार आहे. मग आता एकूण पानं किती आहे, दहा ते नव्याण्णव पर्यंत एकूण पानं किती आहे, एकूण पानं म्हणजे एकूण संख्या किती आहे. मग नव्याण्णव मध्ये एक मिळालं शंभर, शंभर मधून दहा गेले तर नव्वद, आणि प्रत्येक पानावर दोन खेळे लागणार आहे, कारण दोन अंकी संख्या आहे म्हणून नव्वद गुणिले दोन किती झाले एकशे ऐंशी. त्याच्यानंतर पान क्रमांक चालू होईल तुमचं शंभर ते शेवटचा पान क्रमांक असणार आहे दोनशे पंच्याऐंशी. मग आता याच्यामध्ये एकूण पानं किती आहे तुम्हाला सर, एकूण पानं म्हणजे शेवटचं पान क्रमांक दोनशे पंच्याऐंशी, त्याच्यामध्ये एक मिळालं दोनशे शहाऐंशी, दोनशे ऐंशी म्हणून शंभर गेले तर दोनशे शहाऐंशी म्हणून जर शंभर गेले तर एकशे शहाऐंशी पानं आहे. पण प्रत्येक पानावर किती खेळे लागणार आहे, तीन अंकी संख्या आहे, तीन खेळे लागणार आहे. मग एकशे शहाऐंशी गुणिले तीन, सहावी त्रिक अठरा, हातचा गेला एक, आठ त्रिक चोवीस आणि एक पंचवीस, हातचा गेला दोन, तीन आणि दोन पाच. आता एकूण खेळे किती लागतील तर या सगळ्यांची बेरीज म्हणजे आपल्याकडे एकूण खेळे पाचशे अठ्ठ्याऐंशी आणि पाचशे ऐंशी प्लस नऊ पाचशे एकोणनव्वद, सॉरी पाचशे अठ्ठ्याऐंशी म्हणलो चुकून तर पाचशे अठ्ठावन्न, मग पाचशे अठ्ठावन्न प्लस हे एकशे एकोणनव्वद आठ दोन्ही सोळा एक सतरा, हातचा गेला एक, नऊ पाच चौदा, हातचा गेला एक, सहाशे सत्तेचाळीस. अरे काहीतरी चुकतंय का? काहीतरी चुकतंय का? सॉरी, सातशे सत्तेचाळीस येईल. हातचा एक धरलाच नव्हता. ठीक आहे, हातचा एक धरलाच नव्हता, म्हणजे याचा अर्थ ऑप्शन नंबर चार तुमचं उत्तर पाहिजे. म्हणजे पहा, मी आतापर्यंत तुम्हाला याच्या अगोदर जी चार पाच क्वेश्चनची प्रॅक्टिस करून घेतली ते तुम्हाला शाब्दिक उदाहरणात कसं फसू शकतात त्याचं एक जितं जागतं उदाहरण हे आहे. ठीक आहे, का हे एक्झाम्पल आहे का त्याचा वापर आपल्याला कसा करायचा होता. ठीक आहे, त्याचं उत्तर किती यायला पाहिजे? ऑप्शन नंबर चार, सातशे सत्तेचाळीस. सेम तुमच्यासाठी आणखीन एक एक्झाम्पल आहे. सेम एक पहिल्यांदा समजलं नसेल तुम्ही व्हिडिओ रिवाईज करा. पहिलं एक्झाम्पल नसेल समजलं तर दुसरं एक्झाम्पल समजल, दुसरं नाही समजलं तर तिसरं समजल, पण शंभर टक्के समजणार. फक्त फोकसने काय करा, तुम्ही क्लास अटेंड करा. एका दिवसात रिझल्ट येत नाही, पण एक एक दिवस करून शंभर टक्के एका दिवशी आपला रिझल्ट मिळेल. ठीक आहे, एका दिवसात कोणीही गणित शिकत नाही, पण दररोजचा सराव म्हणजे एक एक दिवसाचा सराव तुमच्या गणित शिकण्याच्या जी काही प्रोसेस आहे त्याच्यामध्ये तुमच्या व्हॅल्यू ऍड करेल. व्हॅल्यू म्हणजे त्याची आणखी काहीतरी किंमत ऍड करेल. मी जर दहा गणित घेतले ना, तुमच्याकडे पुस्तकं तुम्ही कोणतेही वापरा, त्याच्यातले त्या टाईपचे तुम्ही दहा ते पंधरा एक्झाम्पल सोडवायचे. विचार करा, पंधरा एक्झाम्पलची जर दररोज आपण प्रॅक्टिस केली तर सहा महिन्यामध्ये आपले किती एक्झाम्पल सोडून होतील? जवळपास एका महिन्यात पंधरा नुसार एका महिन्यात पंधरा गुणले तीस म्हणजे चारशे पन्नास एक्झाम्पल एका महिन्यात. असे सहा महिन्यात किती एक्झाम्पल होतील? तर तुम्ही म्हणा सर सत्तावीसशे एक्झाम्पल होतील. किती? सत्तावीसशे एक्झाम्पल. आणि सत्तावीसशे एक्झाम्पल म्हणजे not a joke. ठीक आहे, सत्तावीसशे एक्झाम्पल खूप झाले. बरं, आता परत पहा, एका मुद्रकाला पुस्तकांची छपाई करताना पृष्ठ क्रमांकावर जेवढे अंक असतील तेवढे खिळे छपाईसाठी लागतात. जर पुस्तकात एकूण तीनशे ब्याण्णव पानं असतील तर मुद्रकास किती खिळे लागतील? ठीक आहे, तर आता हा प्रश्न मगाच्या सारखाच आहे. मग आपल्याला माहिती आहे का एक ते नऊ पर्यंत नऊ अंक नऊ खिळे लागणार आहे. दहा ते, आता हे पाठ झालंय, दहा ते नव्याण्णव पर्यंत आपल्याकडे टोटल नव्वद पानं असणार आहे. प्रत्येक पानाला दोन खेळे म्हणजे याचा अर्थ एकशे ऐंशी खेळे लागणार आहे. नंतर पान क्रमांक चालू होणार आहे शंभर ते शेवटचा पान क्रमांक आहे तीनशे ब्याण्णव. मग याचा अर्थ काय करणार तुम्ही, तीनशे ब्याण्णव मध्ये एक मिळवणार तीनशे त्र्याण्णव, तीनशे त्र्याण्णव मधून जर शंभर वजा केले तर दोनशे त्र्याण्णव. आणि प्रत्येक पानावर पहा तीन अंकी संख्या असल्यामुळं तीन खेळे लागणार आहे, त्याचा गुणाकार करा. तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, हातचे गेले दोन, सत्तावीस आणि इथं दोन आठ, म्हणजे आठशे एकोणऐंशी. आता ह्या सगळ्यांची बेरीज म्हणजे एकूण खेळे, मग आठशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी हा नऊ, एकशे एकोणनव्वद, नऊ दोन्ही अठरा, हातचा गेला एक, आठ आणि आठ सोळा, हातचा गेला एक, एकशे अडुसष्ट, सॉरी एक हजार अडुसष्ट. मग एक हजार अडुसष्ट म्हणजे ऑप्शन नंबर एक आहे. एक हजार अडुसष्ट म्हणजे काय आहे? ऑप्शन नंबर एक आहे.
कळले का दोन उदाहरणं कसे? म्हणजे मी तुम्हाला आतापर्यंत जे बी सिक्स शिकवलं ना, ह्या बी सिक्सचा सगळा पार्ट आपण इथं घेतलेला आहे. मी तुम्हाला जे बी सिक्स शिकवलं ह्या बी सिक्सचा सगळा पार्ट मी इथं घेतलेला आहे. मग आता तुम्हाला हे दोन प्रश्न समजले असेल. आता हाच प्रश्न कसा विचारतील, तर एकूण खिळे देतील आणि एकूण पानं काढायला सांगतील. मग त्या स्वरूपाचे आपण आणखीन दोन प्रश्न बघू. ठीक आहे, चला त्या स्वरूपाचे आपल्याकडं आणखीन दोन प्रश्न बघू आपण. जसं की प्रश्न तुमच्या समोर आहे, तुम्ही प्रश्न नीट वाचायचा आहे, तो वाचल्यानंतर त्याचं उत्तर आपण करणार आहे. जसं की बघा, पुस्तकातील पृष्ठावर जेवढे अंक तेवढे खिळे छपाईसाठी लागतात. यानुसार एका मुद्रकास एका मुद्रकास नऊशे बेचाळीस खिळे लागले असतील तर पुस्तकात एकूण पृष्ठ किती, म्हणजे एकूण पानं किती. म्हणजे आता खिळे दिले, विचारायचं काय, पुस्तकात एकूण पृष्ठ किती म्हणजे पानं विचारले. कसा सोडवायचा प्रश्न हे लक्षात घ्या. एक ते नऊ पानं. आता मी तर काय करतोय पहा बरं का, मी इथं लिहितो पाने, इथं काय लिहिणार आहे, मी इथं लिहिणार आहे एकूण पाने. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे का एक पासून ते नऊ पर्यंत काय आहे, तर तुम्ही म्हणा सर एक पासून ते नऊ पर्यंत आपल्याकडे नऊ पानं आहे. हे पहा, एक ते नऊ पर्यंत किती पानं आहे आपल्याकडे, नऊ पानं आहे. आणि नऊ पानांसाठी एकूण खिळे किती लागणार आहे, तुम्ही म्हणा सर एकूण खिळे लागणार आहे <clears throat> नऊच खिळे लागणार आहे. किती लागणार आहे, नऊच खिळे लागणार आहे. त्याच्यानंतर दहा पान क्रमांकापासून ते नव्याण्णव पान क्रमांकापर्यंत असे टोटल किती पानं आहे, नव्वद पानं आहे. किती पानं आहे, नव्वद पानं आहे. किती खिळे लागणार आहे, तुम्ही म्हणा सर टोटल लागणार आहे एकशे ऐंशी खिळे. तुम्ही म्हणणार सर तुम्ही हे कसं शोधलं, अरे आपण आतापर्यंत काय केलं, एकूण पानं नव्वद आहे, नव्वदला जर दोन ने गुणलं तर एकूण खिळे किती होणार आहे, एकशे ऐंशी. नऊ पानं आहे, एक ते नऊ पर्यंत नऊ पानं आहे आणि प्रत्येक पानावर एक अंक आहे म्हणजे एकच खेळा वापरणार आहे, तर नऊ एक नऊ, नऊ एक नऊ. मग आता मला सांगा टोटल पानं किती झाली, तुम्ही म्हणा सर टोटल पानं नव्वद प्लस नऊ नव्याण्णव पानं झाली. हे बाईंची बेरीज किती झाली, नव्याण्णव पानं झाली. एकूण किती खिळे संपले आपले, तुम्ही म्हणा सर नऊ प्लस एकशे ऐंशी, एकूण किती खिळे संपले, एकशे एकोणनव्वद. बरं मला सांगा एकूण खिळे किती होते, तुम्ही म्हणा सर एकूण खिळे होते नऊशे बेचाळीस. हे पहा एकूण खिळे किती होते, नऊशे बेचाळीस. त्याच्यामधले आपण नव्याण्णव पानापर्यंत आलोय, आपण नव्याण्णव पानापर्यंत आलोय आणि किती खिळे संपले आपले, एकशे एकोणनव्वद. मग मी ते एकशे एकोणनव्वद वजा करतो. मग एकशे एकोणनव्वद जर वजा केले तर बारातून नऊ गेले, खाली राहिले तीन, हातचा दिला एक, चौदातून नऊ गेले, खाली राहिले पाच, हातचा दिले एक, नवातून दोन गेले, खाली राहिले सात. म्हणजे अजून शिल्लक किती खिळे आपल्याकडं? तर शिल्लक खिळे आपल्याकडे सातशे त्रेपन्न. मग सातशे त्रेपन्न खिळे आता तुम्हाला माहिती आहे का नंतर पान क्रमांक चालू होणार आहे शंभर, ते शंभर पासून ते काय असेल ते पुढे पान क्रमांक चालू होणार आहे. मग आता मला सांगा सातशे त्रेपन्न खिळे, हे सातशे त्रेपन्न खिळे इथून पुढं हे सातशे त्रेपन्न खिळे आपण तीन पान क्रमांक सॉरी तीन अंक असणाऱ्या पान क्रमांकावर वापरणार आहे. मी काय सांगितलं तुम्हाला का एका पानावर तीन अंक आहे ना, तर एका पानावर तीन अंक आहे, अशा पानांवर आपण टोटल सातशे त्रेपन्न खिळे वापरणार आहे. तुम्हाला फक्त याला तीनने भाग द्यायचा आहे, काही करायचं नाही, याला फक्त तीनने भाग द्या. तीन एक तीन, तीन दुने सहा, एक उरला, तीना पाचे पंधरा, तीन एक तीन, म्हणजे अशा आणखीन किती पानं आले आपल्याकडं? दोनशे एक्कावन्न. हे दोनशे एक्कावन्न पानं ह्या पानांमध्ये मिळून टाका. दोनशे एक्कावन्न पानं आपण मिळवले. आता यांची बेरीज करा फक्त. नऊ एक दहा, हातचा दिला एक, नऊ पाच चौदा, हातचा दिला एक, दोन आणि दोन चार, तर किती पानं पाहिजे? चारशे चाळीस. किती पानं पाहिजे? Sorry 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 माझी मिस्टेक झाली. आपण काय करायचे, ते पान आहे ना आपण ते खिळ्यांमध्ये नव्हते मिळवायचे, तर ते जे काही पान आहे ना हे एकशे एकोणनव्वद मध्ये नाही मिळवायचे. आता पहा मी काय सांगितलं तुम्हाला, सॉरी एक्स्ट्रीमली सॉरी. आता पहा सातशे त्रेपन्न हे काय खिळे उरलेले, हे काय तुमच्याकडं खिळे, कारण एकूण खिळे काय होते, हे एकूण खिळे, आणि ह्या एकूण खिळ्यांमध्ये आपण एकशे एकोणनव्वद खिळे, इथं एकूण एकशे एकोणनव्वद खिळे वापरले. पान क्रमांक किती वापरले? नव्याण्णव, बरोबर आहे का नाही? नव्याण्णव पर्यंत झालंय आपलं. आता नव्याण्णव पर्यंत आपल्याला किती खिळे लागले? तुम्ही म्हणा सर नव्याण्णव पर्यंत आम्हाला लागले एकशे एकोणनव्वद खिळे. आता शिल्लक किती राहिले? सातशे त्रेपन्न खिळे शिल्लक राहिले. त्या सातशे त्रेपन्न ला तुम्ही तीनने भाग द्या, तुमचं उत्तर आलं दोनशे एक्कावन्न. किती आलं? दोनशे एक्कावन्न. म्हणजे आता हे पानं आले, काय आले? ही पानं आली. म्हणजे दोनशे एक्कावन्न पानं आपल्याला अजून लागणार आहे, ज्यांच्यावर आपण सातशे त्रेपन्न खिळ्यांचा वापर करणार आहे. मग आता याच्यात फक्त ह्या नव्याण्णव मध्ये दोनशे एक्कावन्न मिळवा, म्हणजे तुमच्याकडे टोटल पानं किती आली? तीनशे पन्नास. किती आली? तीनशे पन्नास, म्हणजे ऑप्शन नंबर चार. ठीक आहे, मी चुकून काय केलं, इकडं एकशे एकोणनव्वद मध्ये मिळवले होते, तर हे माझी मिस्टेक आहे. तुम्हाला आता मी थोडंसं पुढे आलोय, तुम्ही थोडीशी मागं मिस्टेक असणार आहे तेवढी थोडीशी पुसून परत करेक्शन करून घ्या. ठीक आहे.